नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे गव्हाच्या पिठापासून भजी करणार आहेत. मस्त असे कुरकुरीत छान करतात. चहाच्या टायमिंगला तुम्ही करू शकता, शेजवान चटणी बरोबर, टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही करू शकता आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथे एक वाटी कांदे पोहे घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत. तर याच्यात आपण पाणी घालून धुवून घेऊया आणि 10 मिनटं भिजत घालूया. हे धुवून घेतल्यानंतर आपण याच्यातलं सगळं पाणी निथळून घेऊया. तर याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तर आपण आता असंच हे 10 मिनटं झाकून ठेवूया. तर आता पोहे भिजून 10 मिनटं झालेली आहेत. मिक्सरच्या भांड्यात आपण पोहे घातलेत आणि एक वाटी आपण गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण आता हे मिक्सरमधनं काढून घेऊया. तर आता आपण मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे. तर आता आपण एका भांड्यात काढूया. तर याच्यात आपण 2 कांदे बारीक चिरलेले घालूया, अर्धा चमचा हळद, 4 हिरवी मिरची आणि 1 चमचा जिरे आपण बारीक केलेले आहे. तुम्ही तिखट जेवढं खाता तेवढं घालू शकता तुम्ही. थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमच्याला थोडंसं कमी असा आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे. 2 चमचे आपण बेसन घेतलेलं आहे आणि 2 चमचे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्स करूया आणि जसं पाणी लागेल तसं आपण परत पाणी घालूया. तर आता आपण हे मिक्स केलेलं आहे. याच्यात थोडंसं आपण 2 ते 3 चमचे पाणी घालणार आहे आणि मिक्स करून घेऊया. आणि लगेच भजी करायला घेणार आहोत आपण. तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपण गॅस एकदम बारीक केलेला आहे. तर आता आपण भजी सोडूया. छोटे छोटे सोडायची, नंतर फुगतात तेलात, मस्त एकदम कुरकुरीत होतात.
कशी फुगलेत बघू शकता तुम्ही, छान अशी मस्त अशी आपण खरपूस एकदम आपण अशी कुरकुरीत तळून घेऊया. छान कुरकुरीत आपण तळलेली त्यात आपण काढून घेऊया. आणि याच पद्धतीने आपण आता सगळी भजी करून घेऊया. मस्त झालेत एकदम, तेलकट पण नाही झाले, तुम्ही बघू शकता. तर आता आपण बाकी सगळी अशीच भजी करून घेऊया. छान अशी मस्त कुरकुरीत एकदम गव्हाच्या पिठाची भजी तयार झालेत. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.